नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या येडशीकुंड या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज रोजी ज्यांना राहायला घर नाही, ज्याचं हक्काचं घर नाही आहे, त्यासाठी ते शासनाकडे प्रशासनाकडे मागणी करत आहेत, परंतु त्यांना ते अद्याप मिळालेलं नाही आहे, म्हणून त्यांनी आजपासून उपोषण चालू केलं आहे. तर या ठिकाणी काही महिला आणि काही पुरुष बसलेले आहेत, तसेच गावातील जे काही प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करूया आणि त्यांना विचारूया आपण काय नेमकं काय अडचण आहे ते. नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. प्रथम तुमचं नाव सांगा आणि तुमच्या काय अडचणी आहेत त्या गावामध्ये त्या तुम्ही सविस्तर सांगा.
माझं नाव गजानन नारायण वाणी, राहणार येडशी. माझा जन्म इथेच झाला, पूर्ण कुटुंब इथे राहतो, माझे वडील पण इथेच राहत होते, म्हणजे पडीते जात आम्ही इथेच राहतो. विषय असा होता की पिढ्याने पिढ्या गेल्या, कुठल्याही शासनाचा लाभ भेटत नव्हता, कुठल्याही योजना भेटत नाही. त्याचं कारण असं, जसं शासकीय, जसं प्रधानमंत्री शौचालयाची योजना असेल, जशी रमाई आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल किंवा प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा कुठलाही इतर शासकीय लाभ जर घ्यायचा असेल तर कोणीच भेटत नाही. त्याचं कारण म्हणजे असं दाखवलं जातं की तुम्ही अतिक्रमित असून तुमचा नमुना आठ पक्का नाही. त्याचं कारणच असं होतं की तुमचा नमुना आठ पक्का नाही, तुम्ही मालकीचे होऊ शकत नाही, तुम्हाला ह्या गोष्टी भेटत नाही. या सगळ्या बाबींचा आम्ही विचार केला, प्रत्येकाचा आढावा घेतला. प्रत्येक गोरगरीब जे लोक आहेत, मजूर लोक आहेत की हातावर आण, जसं पानावर आणणे आणि हातावर खाणे त्या टाईपमध्ये लोक आहेत, त्यांचे घरं आहे, कोणाचे झोपडीचे असतील, कोणाचे पक्के असतील, सगळ्या गोष्टी असतील. परंतु जेव्हा आम्ही सखोल चौकशी केली असता की आमचा कुठलाच आम्हाला शासनाचा लाभच मिळू शकत नाही, त्याचं कारण म्हणजे की आम्हाला कुठलाच आठ नाही, नमुना आठ. आता नमुना आठ म्हणजे लोकांना काय सिंपल आणि साधी गोष्ट वाटते की नमुना आठ म्हणजे काही ना काही नाही, पण जसं तुमचं सिटीच्या भागाने खरेदी खत असतं तसं ग्रामपंचायतच्या हिशोबाने एका मालकाचं, धारकाचं हे एका प्रकारचं नमुना आठ म्हणजे खरेदी खत आहे. ही त्याच्या मालकी स्वरूपाचा एक मालकी हक्क असतो, हे मालकी हक्काचा एक पुरावा असतो.
मालकी हक्क असतो तो. किती वर्षापासून राहतात तिथे नागरिक? म्हणजे आता हे जे उपोषणाला बसले म्हणजे जवळपास किती वर्ष झाले?
चाळीस पन्नास वर्षापासून झाले सर, पन्नास वर्षाच्या वर पण काही काही नागरिक जर बघितलं तर पन्नास वर्षाच्या वर पण आहे.
या ठिकाणी अक्षरशः पन्नास पन्नास वर्ष झालेले आहेत ते या ठिकाणी या गावामध्ये राहतात, परंतु आतापर्यंत त्यांना हक्काचं जे आपण घर म्हणतो ते अजून मिळालेलं नाही आहे. त्यांचा आठा जो आहे तो तो आठा त्यांना मिळालेला नाही आहे. आपण काही इथं गावातील काही ज्येष्ठ आहेत त्यांना पण आपण बोलूया, त्यांना पण विचारू. तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामचंद्र जयसिंग गायकवाड, मी राहणार येडशी. माझा जन्म येडशी येथेच झालेला आहे आणि जुने गावठाणमधील मालमत्ता क्रमांक तीनशे चोपन्न.
तुम्हाला मालकीचं आतापर्यंत म्हणजे घर नाही आहे का?
बोला तिकडे बोला बोला.
तुमचं घर नाही आहे का इथे?
नाही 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 अतिक्रमित.
मालकीचं हक्काचं घर नाही आहे? अतिक्रमण अतिक्रमणामध्येच आहे तुमचं घर.
बाकीचं आता शेवटी ज्या गोष्टी शासनाने ठरवून दिलेल्या आहेत त्याच्यावर त्या त्या चौकटीतच आपल्याला सगळं काम करावं लागणार आहे. पण आमची आमची अशी विनंती आहे तुम्हाला की हे आहे जे काही शासन निर्णय आहे त्या सगळ्या या शक्तिप्रदत्त समितीमध्ये विचार होईल सगळ्या गोष्टी.
पहिली पहिली गोष्ट, नमुना आठ तुम्ही देसाल, पहिली गोष्ट ग्रामपंचायतमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करण्यासाठी यांना पदावरून दूर काढा.
हम्म.
माझी माग चौकशी तुम्ही कशी करता?
ते चौकशी
तुमचा अधिकारी येतो दहा अठरा दहा दोन हजार चोवीसचा अधिकारी आला होता तुमचा.
हम्म.
सगळ्यात भ्रष्ट अधिकारी तर आमच्या इथला सचिव आणि तुमचे विस्तार अधिकारी आहेत. यांच्यामुळे आज जर आज आम्हाला काही गोष्टी वंचित असतात तर तुमच्या अधिकाऱ्यामुळे आम्ही नाही ना, तुमच्या अधिकाऱ्या तुमच्या अधिकाऱ्यामुळे आम्ही वंचित आहे.
ठीक आहे ठीक आहे त्या ते अधिकारी येते ना दुसऱ्या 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 अधिकाऱ्याला देता येईल आपल्याला, असं काही नाही.
दुसऱ्या अधिकाऱ्या अधिकाऱ्याची घेणं देणं नाही, इथं मेलं तरी बेहत्तर.
हम्म. हम्म.
आज सत्तावन्न प्रस्ताव पाठवले, आम्हाला सत्तावन्न माहीत नाही, शासकीय असो कसा असो. चार महिन्यापूर्वी आम्ही ठराव मागितला होता, आम्हाला एकशे तीन लोकांचे सरसकट पाहिजे.
हम्म. हम्म.
ग्रामपंचायतची अट असेल तर ग्रामपंचायत आमच्या सोबत आहे तर द्यायला तयार आहे.
हम्म.
तुमची अडचण काय ते सांगा.
आमची अडचण म्हणजे आम्ही तुमचा प्रस्ताव जो आला आहे तो आम्ही शक्ती शक्तिप्रद
मग सत्तावन्न प्रस्तावापैकी तुम्ही विसत काय केले?
आम्ही तपासणी केली ना त्याच्यामध्ये.
ठेवा इथं. आज तुम्ही इथं बोलवा, एसडीओ ला बोलवा, तहसीलदारला बोलवा, इथं इथं बोलवा, गावाच्या समोर बोलवा.
हा
गावचा विकास आम्ही गावाच्या बाहेर बसलो नाही. आज तुम्ही हेच उडाउडीचे उत्तर देऊन चार महिने झाले. ग्रामपंचायत म्हणते पंचायत समितीला, पंचायत समिती म्हणतो एसडीओ कडे जायचं किती दिवस असं?
नाही, तसं नाही आहे, आमचा काही स्वार्थ नाही माझा.
याच्यात तुमचा हात काय, तुमचा स्वार्थ काय? तुमचा सगळा स्वार्थ याच्यात याच्यात तुमच्या तुमच्या विस्तार तुम तुमच्या सर तुमच्या सरपंचाचा, तुमच्या विस्तार अधिकाऱ्याचा, तुमच्या सदस्य.
आमचा काय स्वार्थ आहे सांगा ना तुम्ही, काय स्वार्थ राहिला, काय काय स्वार्थ तुम्ही सांगा, आमचा काय स्वार्थ आहे? काय तुमचं नाही व्हावं असं कोणाला तरी वाटेल का असं?
बरं, बॉडीमध्ये एकच लोक आहे काय? या मॅडमच आहे का बॉडीमध्ये?
असं कोणाला तरी वाटेल का बा?
मॅडमच आहेत का? बाकीचे सदस्य कुठे? बोला, मी सगळ्याचे स्वार्थ सांगतो काय काय तर.
नाही नाही, माझा हे पहा, माझं कसं म्हणणं आहे की राहिला प्रश्न तुम्ही प्रशासनाचा प्रशासनाच्या वतीने मी बोलत आहो.
प्रश प्रशासनाच्या वतीने बोलत आहे, पण जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून हटत नाही.
हा
तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्ही नाही आमची विनंती आहे, आमची विनंती नाही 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 आणि आणि ऐकून घ्या, तुम्हाला लेखी निवेदन सगळ्या कॅमेऱ्याच्या समोर, मीडिया
नाही, आमची विनंती राहील तुम्हाला की आम्ही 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 जे सांगत आहोत त्याप्रमाणे प्रक्रिया पूर्ण होईल आणि त्याच्याप्रमाणे होईल ते. हम्म. राहिला चौकशीचा प्रश्न राहिला, ते चौकशीचा आम्ही बोलले बोलले.
मीडियाच्या समोर सांगतो.
हम्म.
जर आज उद्यामध्ये जर सत्तावन्न लोकांचे प्रस्ताव आले, बाकीचे आम्ही तुम्हाला प्रस्ताव दिल्याच्या नंतर आमचे करा, काय प्रॉब्लेम ते कधीपर्यंत करता? जे सत्तावन्न ग्रामपंचायती प्रस्ताव पाठवले त्यांचे जर आठवणे आले तर सव्वीस जानेवारीला इकडे झेंडा फडकवला जाईल आणि इकडे आम्ही आम्ही मुलंबाळ घेऊन आत्महत्या करायला जाऊ.
हम्म. हम्म.
याला सर्वस्व जबाबदार ग्रामपंचायत, तुम्ही विस्तार अधिकारी आणि तुमचे ग्रामसेवक राहतील. हे तुमच्या लाईव्ह कॅमेऱ्याच्या समोर सांगतो या गोष्टी. आणि जबाबदार साहेब एक सांगू तुम्हाला, तुमचं प्रशासन आहे, तुमचं प्रशासन आहे.
नाही, तसं कसं आहे याच्यामध्ये प्रशा हे बघा,
कारण तुम्हाला येऊन किती दिवस झाले? चार महिने झाले. सतरा नऊ दोन हजार पासून कुठे ग्रामसेवक मॅडम बोलवायचे? नऊच्या नऊ अधिकार स्थगित करा, दोनच्या प्राशे नऊ सदस्य या मॅडमला पहिले आमच्या गावात पहिलेच थांबवा, प्रशासक नेमवा, आमच्या आठे द्या, तरच आम्ही उपोषण मागे घेऊ, अन्यथा इथं जीव गेला तरी येतो. सव्वीस जानेवारीला झेंडा होता आणि इकडे जीव देऊ आम्ही.
सगळे लेकरं बाळ घेऊन आम्ही धरणावर सगळे देऊ जेवढे व्हायचं तेवढे.
एकच आहे.
निवडून दिले, शेण खाल्लेलं आहेच आहे, पण सगळ्यात जास्त जबाबदार हा माणूस आणि ही बाई, हे दोघ जण आहेत. हे पदावर राहण्याच्या लायक नाही, कारण यांच्यामुळे आमच्या गावाला चार महिन्या पहिले प्रस्ताव भेटला असता शरीरभुकची नक्कल या माणसाची. या माणसामुळे आज इथं कोणाला उपाशी राहायचा शोक नाही साहेब. मुलं बाळ आहे.
याचा अर्थ आमचा आरोप असा आहे की यांनी कोणाकडून तरी लाच स्वीकारली, आमचं प्रकरण दाबलं. हे आमचा आरोप आहे, इथं कॅमेऱ्यासमोर आरोप आहे आमचा. कोणाकडून किती किती पैसे घेतले पहिले यांची चौकशी करा, मग ग्रामपंचायती करा, करा चौकशी, तर कसं प्रकरण दाबलं तर.
करा चौकशी.
अहो मला काढलेले सीओ साहेबांकडून लिस्ट घेतली मी.
नाही नाही, आपल्या स्तरावर.
एक मिनिट साहेब, त्या दिवशी आपण सत्तावन्न प्रस्ताव नेले होते.
हम्म.
बेलखेडे साहेब म्हणे दोन हजार अकराच्या नंतरचे प्रस्ताव पंचायत समितीला द्यायचे नाही.
हम्म.
त्यामुळे तिथे बेलखेडे साहेबांच्या म्हणण्यानुसार ते प्रस्ताव कट केले आणि तिथे दोन हजार अकरा पूर्वीचेच तिथे दिले, बाकीचे पंचायत समितीमध्ये ठेवून दिले साहेब.
साहेब शक्ती प्रदत्त समिती तुम्ही सांगितलं का साहेब? शक्ती प्रदत्त समितीला पाठवणं स्क्रुटनी असो किंवा नसो सरसकट पाठवायचं होतं. तुम्हाला काटण्याचा अधिकार काय? छाननीमध्ये तुम्ही न घेताना पहिलेच काटा करा.
नाही सर, सगळं कसं आहे, आपल्याला शक्ती प्रदत्त समितीमध्ये डायरेक्ट मंजुरातच घ्यायची आहे त्याच्यात, त्याच्यामुळे तिथं तिथं रेडी
नाही नाही पहिलेच कट करा, येतं काय सर? आम्हाला सरसकट पाहिजे. आता आम्हाला अकरा नाही, ऐका, आम्हाला अकरा नाही दहा नाही, आम्हाला सरसकट एकशे एकशे तीन लोकांची लिस्ट आहे ती
सगळे सारखेच पाहिजे. एकशे तीन लोकांचेच आटले लागतील आम्हाला.
मला काहीच नाही पाहिजे. हे बघा, एकशे तीन हे एकशे तीन लोकांची यादी आहे, यात एकशे तीन लोकांना सरसकट पाहिजे.
याने एवढं उपेशन धरलं तर साऱ्या गावासाठी धरलं.
तुम्हाला काय कोणाला नाही माहित, मला काही माहित नाही, याच्यावर मागा. पहिली मागणी ही आणि दुसरी मागणी नऊ दोन अकरा बारावी मॅडम यांची पहिले कसून यांना पदापासून दूर ठेवण्याची चौकशी करा आणि जोपर्यंत आम्ही काय काय मागण्या करतो त्याची चौकशी करा.
आता इथे आले, आता गेले तिनं. तिथून आली इथं आता.
त्या दिवशी सरपंचाचे मिस्टर साहेब तुम्ही बोलले ते प्रामाणिकपणाने सत्तावन्न लोकांना प्रस्ताव दिले, बोलले होते तुम्ही प्रामाणिकपणाने. मग त्या प्रामाणिक लोकांचं झालं काय? बाकीच्याचं सोडा, त्या सत्तावन्न लोकांचं प्रामाणिक लोकांचं झालं काय? उत्तर द्या जनतेसमोर. त्या सत्तावन्न प्रामाणिक लोकांनी टॅक्स भरला, त्याचं उत्तर द्या जनतेसमोर.
आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने सत्तावन्न लोकांचे प्रस्ताव पंचायत समितीला सादर केले.
झालं तुमचं काम संपलं, तुमचं संपलं, तुमचं काम संपलं.
पंचायत समितीने शक्ती प्रदत्त समितीला स्थापन केले.
तुम्ही पाठवले ना, पाठवलं ना तुमचं इथून सर ऐका, तिथून तुमच्या हातात आहे त्याला पाठवा ना.
हो हो हो.
समितीचा विषय आहे ना.
मग ज्याच्या जे समिती आहे त्याला पाठवा.
ऐका विधान तुम्ही.
नाही ना, तुम्हाला हात जोडून विनंती सर, जाऊ शकता. ग्रामपंचायतच्या म्हणण्यानुसार किंवा बी डी ओ गटविकास अधिकारी यांच्या म्हणण्यानुसार आम्ही ऑलरेडी सत्तावन्न प्रस्ताव ग्रामपंचायतकडे सादर केलेले. ऑलरेडी एक ते दीड महिना होऊन गेला. त्याच्यानंतर त्यांनी पंचायत समितीला सादर केले. पंचायत समितीला सादर केल्याच्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की त्यामध्ये आम्ही छाननी केल्याच्यानंतर वीस आम्ही शक्ती प्रदत्त समितीला पाठवले. त्याच्यामध्ये जसं गटविकास अधिकारी असतील, तहसीलदार असतील आणि एच डी ओ असतील, उपविभागीय अधिकारी. या ठिकाणी तात्काळ आजच्या आज त्याच्यामध्ये त्या वीसला मंजुरात द्यावी आणि वीस लोकांना आठ प्रदान करण्यात द्यावा. आणि उरलेल्या लोकांचे आम्ही जे काय प्रस्ताव असेल ते आम्ही जमा करतो, ते किती दिवसात देतील हे आम्हाला लेखी द्यावं, एवढीच आमची.
नंतर तु- हां, नंतर तुम्ही उपोषण सोडवायला तयार आहे.
नंतर आमचे उपोषण. आणि दुसरी गोष्ट, येडशी येथील नऊ सदस्य, सरपंच, नऊ सदस्य, ग्रामसेवक आणि दोन चपराशी यांची चौकशी कोणामार्फत तुम्ही कराल हे आम्हाला लेखी द्यावं.
चौकशी करा लेखी स्वरूपामध्ये.
नंतर आमचं उपोषण संपून जाईल.
ओके.